काय चाळे करतो देवेंद्र फोडे आणि ते गिरीश मारे डबड दे कुठून आणलं ते टमरेल भंगार क्वालिटीच आलं चाल अंतरवालेला बोलतोय बसायचं कायद्याच्या अपातावर स्वतः पालकत्व स्वीकारायचं राज्याच कायद्याची शपथ घेऊन आला आणि काय बोलतोय मिलयात त्या धनांजय पाटलांची आम्ही खूप लाड केली काय लाड केले तो तो काय कॉपी पाहिजे मला खंडार तो काय लाड केले का पाळणा दिला तुम्हाला पाळणा झोका देतो का तो काय लाड केले पंधरा रुपयाचा बिल्ड घाली तुझ्या जात्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटीओडीत चालवतो माणसात गाज पाण्या सगळ्या गुन्ह्याचा मला काय आल रे आमचेच पोहे खाऊन गेला आंतरवालीतले तू आता हातातले निघले का वीस रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला आमच्यासाठी वीस रुपयाचे आमचे घामाचे पैसे आहेत तुझ्यासारख्या लोकांच्या जीवार कमावलेल्या नाहीत गप्पा ठोकू नको ग माझ्या आधी लागू नको ना तो सगळा गप्पा बाहेर काढी नादी लागायचं माझ्या नाही मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला आहे मरायला फिरायला मी भेट नाही माझ्या संग उलट डोकं लावायचं